मी डॉक्टर प्रमोद केशवराव भड, नगरपंचायत पारशिवनीला माझी पत्नी सौ अनिता प्रमोद भड ह्या काँग्रेस पक्षाकडून उमेदवार उभे आहेत आणि आम्ही या अगोदर भारतीय जनता पार्टीचे प्राथमिक सदस्य आणि ग्राउंड लेवलचे काम केलेलं आहे. आम्ही बूथ लेवलचं काम केलेलं आहे, पदाधिकारी म्हणून आम्ही काम केलेलं आहे. ग्राउंड लेवलवर आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम केलेलं आहे, सदस्य नोंदणी आम्ही केलेली आहे. सन्माननीय राज्याचे मंत्री महोदय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी प्रत्येक वेळेला सांगितलं आहे की जेव्हा आम्ही सर्वे घेऊ त्या सर्वेमध्ये आपण जर सर्वेमध्ये पुढे असाल तरच आम्ही आपल्याला तिकीट देऊ, माझ्या घरी येऊ नका तिकीटसाठी, अशा प्रकारचं त्यांचं वक्तव्य होतं. त्याप्रमाणे जेव्हा सर्वे झाला पारशिवनीचा, त्या सर्वेमध्ये सौ अनिता प्रमोद भड ह्या समोर होत्या, प्रथम होत्या. त्यानुसार भारतीय जनता पार्टी यांनी आम्हाला तिकीट द्यायला पाहिजे होतं, पण ते तिकीट दिलं नाही. त्यानंतर आम्ही 17 तारखेला सकाळी सन्माननीय सुनील बाबू केदार यांच्याशी संपर्क साधून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी घेतली व आज जनता जनार्दन जे अध्यक्ष सीटचे उमेदवार सौ अनिता प्रमोद भड आहे, ह्या जनता जनार्दनच ठरवेल की आता त्यांना काय न्याय दिला पाहिजे म्हणून. धन्यवाद.